दोरोड्यातील सहा आरोपी ताब्यात. नाशिक रोड पोलिसांची कारवाई, हत्यारे जप्त. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा घालणारे चोरटे ताब्यात घेतले आहेत. सोळा सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास भारती मठ, सुभाष रोड, नाशिक रोड, नाशिक येथे हर्षल म्हस्के उर्फ टोन्या पाईकराव व त्याचे बारा साथीदारांसह येऊन अनिकेत जॉन केरला उर्फ केरला अण्णा यांची फिर्यादी व त्यांचा मुलगा आदित्य नारस उर्फ बिल्ला यांच्यासोबतच्या जुन्या वादाच्या कारणावरून वाद घालून परिसरात धारधार लोखंडी हत्यारासह दहशत निर्माण करीत होते. आदित्य याला ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्या घरात घुसून एक हजार तीनशे रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन गायत्री राजू जॉन, भरत वाघ यांच्या व फिर्यादी यांच्या घराच्या दरवाजावर तसेच भरत वाघ यांच्या रिक्षावर धारधार लोखंडी हत्यारासह वार करून तोडफोड करून पळून गेले होते. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात हर्षल म्हस्के उर्फ टोम्या पाईकराव व त्याचे बारा साथीदार यांच्या विरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक पवार व पाटील यांना गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे एकलहरा रोड, किर्लोस्कर टेकडीजवळ लपून बसले असल्याची गुप्त माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी पथकासह जाऊन त्या ठिकाणी धनंजय सुरेश म्हस्के व एकोणावीस वर्ष, राहणार कत्रा हॉटेल, शिवकृपा स्वीट्स, आहगाव, नाशिक, मयूर अनिल जानराव वय बावीस वर्ष, सागर स्वीट्स, साळवे चाळ, canal road, jail road, Nashik, Tushar Ravindra Sawant वय पंचवीस वर्ष, राहणार अभिनव सोसायटी, त्रिकोणी बंगला, अयोध्या नगरी दोन, हिरावाडी, पंचवटी, नाशिक, ऋषिकेश शिवाजी पवार वय एकवीस वर्ष, राहणार चेहटी, पपिंग, फुलेनगर, शीतल रेसिडेन्सी, पळसे, अभिनव नंददीप जाधव वय वीस वर्ष, राहणार Sanghamitra housing society, Bela D'Souza road, jail road, नाशिकसह एक सतरा वर्ष विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यात गुन्ह्यातील लोखंडी कोयते, चॉपर असे एकूण चार धारदार हत्यार मिळून आल्याने त्यांना अटक करण्यात आली. सहा आरोपींपैकी एक विधी संघर्षित बालक असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईक कवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, विशाल पाटील, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आहणे, महेंद्र जाधव, नितीन भामरे, विशाल कुंवर, समाधान वाणे, नाना पानसरे, अजय देशमुख, अरुण गाहेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, निलेश वराडे, संतोष पिंगळ यांनी केली आहे.
दिनांक सोळा सप्टेंबर रोजीच्या सकाळी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक दरोड्याचा गुन्हा घडला होता, ज्याच्यामध्ये हर्षल मस्के उर्फ टोन्या पाईकराव आणि त्याच्या इतर बारा साथीदारांनी त्या ठिकाणी एका ठिकाणी दरोड्याचा प्रकार केला होता, ज्याच्यामध्ये काही रोख रक्कम देखील त्या ठिकाणी त्यांनी लुटून नेली होती, अशी आम्हाला माहिती पण होती आणि त्याच्यावरून गुन्हा देखील दाखल झाला होता. त्यानुसार आमचे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पी I Sapkale साहेब आणि त्यांच्यासोबत डी बी टीमनं त्या ठिकाणी त्यांना मिळालेल्या माहितीवरून जे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं, त्याच्यामध्ये यातले एकूण सहा आरोपी, ज्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि सोबत त्या सहा पाहिजे आरोपींना त्या ठिकाणी पकडलेलं आहे. त्यांच्याकडून एकूण चार धारदार शस्त्र देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स देखील आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या अनुषंगानं त्यांच्या विरुद्ध यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करीत आहोत आणि अशी एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आम्ही नाशिक रोड पोलिसांचं कौतुक देखील करतो.